ओम नम शिवाय, जय श्री गणेश. सिंह राशीवाल्यांनो, आजचा हा संदेश सामान्य नाही. जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर समजा नियतीने तुम्हाला इथे आणलं आहे. 2 फेब्रुवारीपासून सिंह राशीसाठी असा असा समजाय 2 फेब्रुवारी पोतो जो आयुष्यात एकदाच येतो. आज मी जे सांगणार आहे ते ऐकून काही जण म्हणतील, हे शक्यच नाही. पण वेळ येईल तेव्हा तुम्हालाच कळेल, हा दुसरा जन्मच होता. हा व्हिडिओ स्किप करू नका, कारण शेवटचा भाग तुमचं पूर्ण आयुष्य बदलू शकतो. 2 फेब्रुवारी, सिंह राशीचा दुसरा जन्म. सिंह राशी म्हणजे सूर्याची रास आणि जेव्हा सूर्याची दिशा बदलते तेव्हा आयुष्याची दिशा बदलते. 2 फेब्रुवारीला सिंह राशीच्या आयुष्यात 3 मोठे बदल होतात. 1. जुन्या कर्मांचा हिशोब पूर्ण. 2. नवे दरवाजे अचानक उघडतात. 3. आत्मविश्वास परत येतो. गेल्या काही महिन्यात तुम्ही अपमान सहन केला, दुर्लक्ष अनुभवलं, लोकांनी तुमची किंमत कमी लेखली, पण आता तो अध्याय संपतो. 1 ते 28 फेब्रुवारी तुमच्यासाठी अगदी चमत्कारी कालखंड. हा पूर्ण महिना सिंह राशीसाठी निर्णायक आहे. ग्रहस्थिती सांगते, गुरु तुमच्या बाजूने, सूर्य उच्च स्थितीत, शनी परीक्षा घेत असला तरी निकाल तुमच्याच बाजूने. 1 ते 10 फेब्रुवारी मनातील गोंधळ संपेल, निर्णय क्षमता वाढेल. 11 ते 20 फेब्रुवारी अचानक संधी, जुने संपर्क उपयोगी पडतील. 21 ते 28 फेब्रुवारी पैसा, मान सन्मान, लोक तुमचं नाव घेतील, तुमच्या भेटीसाठी आतुर असतील लोक. असे का? तर सिंह राशीवाल्यांनो, एक लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही शांत होता तेव्हा ब्रह्मांड काम करत असतं. फेब्रुवारीमध्ये जुने मित्र संपर्क करतील, नातेवाईक आठवण काढतील, ऑफिसमधले लोक जवळ येतील. का? कारण तुमचं ऑरा बदलतं, तुमच्याकडे सोल्युशन येतात, लोकांना तुमच्याजवळ सुरक्षित वाटतं. काही लोक फक्त फायदा पाहून येतील, काही लोक खरंच पश्चात्तापाने येतील. सगळ्यांना लगेच होकार देऊ नका. तुम्हाला आता शत्रू का घाबरणार? सिंह राशीचा खरा शत्रू समोरून वार करत नाही, तो तुमच्या मागे बोलतो, तुमच्या यशावर नजर ठेवतो, तुमची वाट पाहतो, तुम्ही कधी पडता. पण फेब्रुवारीमध्ये तुम्ही उठता, बोलता, निर्णय घेता आणि शत्रू चौकतात, कारण त्यांनी तुम्हाला कमजोर समजलं होतं, पण तुम्ही शांत सिंह होता आणि आता सिंह गर्जना करतोय. पैसा, करिअर, कामधंदा. सिंह राशीवाल्यांनो, पैशाबाबत हा काळ फार महत्वाचा आहे. शक्यता रखडलेले पैसे मिळणे, नवा प्रोजेक्ट, प्रमोशन किंवा कामाची दखल. पण एक चूक करू नका, सगळ्यांवर विश्वास ठेवू नका, घाईघाईत सही करू नका. 15 फेब्रुवारीनंतर पैशाशी संबंधित निर्णय घ्या. नातेसंबंध, प्रेम, कुटुंब. सिंह राशीच्या हृदयात खूप प्रेम असतं, पण अहंकारही.
गेल्या काळात गैरसमज, तुटलेले नाते, दूर गेलेली माणसं. फेब्रुवारीमध्ये संवाद सुरू होईल, काही सत्य समोर येईल, काही महत्त्वाचा निर्णय घ्यावा लागेल. जे नातं टिकणार आहे ते अजून मजबूत होईल, जे नातं संपायचं आहे ते शांतपणे संपेल. सिंह राशीसाठी 3 गुप्त उपाय. उपाय 1, रविवारी सकाळी सूर्याला अर्घ्य द्या. ओम घृणी सूर्याय नमः. उपाय 2, मंगळवारी गोड पदार्थ दान करा. उपाय 3, कोणाच्याही अपमानाला उत्तर देऊ नका. ब्रह्मांड तुमच्यासाठी बोलेल. सिंह राशीवाल्यांनो, हा काळ अहंकारासाठी नाही, हा काळ संयमासाठी आहे. शांत रहा, निरीक्षण करा, योग्य वेळेची वाट पहा. जे तुमचं आहे ते कोणालाही देता येणार नाही आणि जे जाणार आहे ते धरून ठेवता येणार नाही. जर तुम्ही सिंह राशी असाल तर कमेंटमध्ये जय सिंह लिहा. हा व्हिडिओ शेअर करा, कारण कदाचित तुमच्या एका शेअरमुळे कोणाचं आयुष्य बदलू शकतं. चॅनल सबस्क्राईब करा, कारण पुढचा संदेश आणखी शक्तिशाली आहे.